हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी सकाळी सकाळी मी स्वागत करत आहे. फुलपाखरू बघा छान असं मी ना व्हिडिओ करत होते तरीसुद्धा ते जागचं हलत नव्हतं. थोडीशी म्हटलं चला झाडांपासूनच सुरुवात करूया आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे, अगदी आल्हाददायक असं. आणि आजचा व्हिडिओ सुरू होतो आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता सकाळचं टायमिंग आहे म्हटल्यावर किचन ओट्यावरूनच सुरुवात होते. मी आज केस छान असे ना वॉश केलेले आहेत आणि कशाने केलेत वॉश ते पण सांगते. एक ना ॲलोवेराचं पान, त्यामधलं जेल सगळं काढलेलं आणि त्यामध्ये मी शॅम्पूची सनसिल्क शॅम्पूची एक पुडी त्यामध्ये घातलेली, ते छान असं फेटलं, पूर्ण केसांना ओले केस करून लावले आणि त्यानंतर केस धुतलेले आहेत. मस्त सिल्की होतात केस आणि आठवड्यातनं एकदा दोनदा करायला काहीच हरकत नाही, केस वाढीसाठी सुद्धा मदत होते. सकाळचं टायमिंग असलं ना की कसं होतं, सकाळची आवराआवर असते. संध्याकाळी तसं तर मी किचन ओटा वगैरे एकदम स्वच्छ करूनच म्हणजे ठेवत असते, जेणेकरून सकाळची सुरुवात आपल्याला चांगली करायला मदत होते. सकाळी किचन ओट्यावर पसारा जर तसा तर नसतोच, पण कधी काही राहिलाच तर मग ते कंटाळवाणं आळसवाणं असं वाटतं. आणि पहिल्यांदा तर इथं चहा दूध वगैरे करायच्या अगोदर मी स्वच्छ एका ओल्या कपड्याने सगळा किचन ओटा आणि शेगडी पुसून घेते. त्यानंतर शेगडीला थोडंसं हळदी कुंकू वगैरे लावणं हे सगळं होतं आणि मग चहा दूध तापवायचं, पाणी तापवायचं, ह्या सगळ्या रुटीनच्या गोष्टी आहेत ज्या की सगळ्याच जणी घरामध्ये करत असतात. म्हटलं चला हे रुटीन माझं सकाळचं तुमच्याबरोबर सुद्धा थोडंसं शेअर करूया. इथं मी व्हॉइस ओव्हर देत आहे कारण कोणतीच म्हणजे तुमच्याबरोबर न बोलता मी हा व्हिडिओ इथं केलेला आहे. आता दूध तर तापवायला ठेवले, थोडंसं पाणी मी एक फुलपात्र होईल एवढं पाणी कोमट गरम करून पिते आणि त्यानंतर मग चहा. म्हणजे लगेचच असं मी थोडा वेळसुद्धा नाही थांबत की आंघोळ झाल्यानंतर मला चहा कंपल्सरी लगेचच पाहिजे असतो, त्यामुळं लगेच मी चहा घ्यायचं असतं माझं टायमिंग हे. नमस्कार सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज छान अशी ना तुम्हाला रेमेडी दाखवली मी. केसांसाठी आपल्याकडे ॲलोवेरा असते तर त्यातलं ते जेल काढलं चमच्यांनी, थोडंसं ना असं करायचं, हे ह्या पाच बोटांनी मिक्सरमध्ये जर फिरवायचं नसेल तर ही ट्रिक चांगली आहे. पाच बोटांनी आपण इतकं भरभर भरभर केलं ना तर ते एकदम बारीक स्मॅश होतं आणि त्यामध्ये मी घातलेला एक शॅम्पूची पुडी, सनसिल्क शॅम्पूची पुडी, आणि ते नंतर केसाला एक 5-10 मिनटं लावून ठेवलं आणि परत केस धुवून घेतले. तरीसुद्धा कंडिशनर लावावं लागते, म्हणजे असं नाही की ॲलोवेरा लावल्यावर आपल्याला कंडिशनर लावायचं नाही, असं नाही आहे. ते लावल्यानंतर पण कंडिशनर लावायचं. आणि चांगले मी आता केस धुवून घेतलेत, छान असं सुती टॉवेलनं गुंडाळायचं. एक अर्धा तास तरी मी असंच ठेवते, जेणेकरून सगळं पाणी त्यामध्ये मुरलं जातं टॉवेलमध्ये. गरम पाणी करायला ठेवले.
चला आता चहा करायचा, दूध तापवायला ठेवलं आहे, सकाळची सुरुवात झाली आहे. आणि तर चला आता चहा घेते, सकाळचं टायमिंग आहे आणि छान अशी सुरुवात झाली आहे म्हटलं तुम्हाला. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा सगळ्यांनी आणि व्हिडिओ पाहत राहा. बागेमध्ये छान अशी ही ऑफिस टाईमची गुलाबी कलरची चुटकुली फुलं उमललेली आहेत. या फुलांचा उमलण्याचा टायमिंग 9 ते 10च्या दरम्यानचा असतो आणि खूप सुरेख अशी फुलं उमललेली आहेत. बघू शकता भरपूर फुलं आलेली आहेत. ही कुंडी तर ना मला सेट करायची आहे, म्हणजे वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये ही छोटी छोटी रोपं लावायची आहेत, पण ते काय होतच नाही आहे माझ्याकडनं. आणि या कुंडीमध्ये इतकी भरगच्च अशी ही ऑफिस टाईमची म्हणजे रोपं झाली आहेत ना, फुल्ल भरलेली आहे कुंडी आणि आत्ता फुलांनी बहरलेली आहे चांगली. आता सकाळच्या नाश्त्यामध्ये इथं माझं चाललं आहे पोहे बनवायचं. खूप दिवसानंतर पोहे बनवलेले आहेत. जास्त आमच्याकडं पोहे बनले जात नाहीत. मला ज्यावेळी म्हणजे असं आठवण येते ना की आपण खूप दिवस झाले पोहे केले नाहीत, त्या दिवशी मग मी आवर्जून पोहे करत असते. तर इथं अगदी थोडेसेच आमच्या दोघांपुरतेच पोहे मी भिजवलेले. आता इथं कांदा, कोथिंबीर, मिरची सगळं चिरून घेतलं आहे, फोडणी पण टाकलेली आहे आणि आहेत हे माझ्याकडं वाटाणे, हिरवे वाटाणे फ्रीझरमध्ये ठेवलेले आहेत, तर ते मी टाकलेले आहेत. खास करून आमच्याकडं ना शेंगदाणे पोह्यामध्ये कोणच खात नाही, त्यामुळे मी शेंगदाणे घालतच नाही. त्याऐवजी मग हे असं वाटाणे वगैरे काय असेल ना, गाजर वाटाणे, तर ते टाकलं जातं. तसे तर पोहे कमी केले जातात, त्यामुळे खूप कमी वेळी हा पदार्थ खाल्ला जातो. तर आज पोहे खायचीच आम्हाला दोघांना पण ना हुक्की आलेली, त्यामुळे म्हटलं चला आज पोहेचा नाश्ता करूया, मस्त चहा पोहे खायचे. आज दुसऱ्यांदा माझा चहा होणार आहे, कारण पोहे केल्यानंतर पहिला चहा झालेला असतो आणि पोहेबरोबर चहा केला नाही असं होतच नाही माझं. त्यामुळे पोहे ज्या दिवशी असतील ना तर त्या दिवशी आवर्जून दुसरा चहा माझा होतो. आणि सत्यजितला तर दही पोहे खायला आवडतं किंवा सार वगैरे काय असेल ना तर त्याबरोबर पण पोहे खायला त्याला आवडतं. त्यामुळे बघूया दही पोहे तो खाईल आणि मी आपलं प्लेन चहा पोहे खाणार. तर मस्त आता इथं ना पोहे करताना सुद्धा पोहे छान भिजले ना की पोहे एकदम मस्त व्यवस्थित होतात, मऊ असे. तर झालेत आता हे पोहे, थोडंसं झाकून ठेवणार आणि अगदी 2-3 मिनटानंतर परत एक वाफ निघाली की पोहे रेडी होतील. आजचा प्रोग्राम काय आहे सांगते, पोहे वगैरे, कारण आज स्वयंपाकाची काही माझी गडबड नाही आहे, फक्त पोहे. कारण आज आम्ही दोघं पण जाणार आहोत नातेवाईकांच्या एका मुलीचा साखरपुडा आहे, तर तिथे जाणार आहोत आणि तिथला कार्यक्रम पण थोडासा मी शूट करेन आणि तो सुद्धा तुम्हाला पुढं पाहायला मिळणार आहे. आज नाश्त्याला चहा पोहे, दही पोहे झाले आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरायच्या, किचन ओटा वगैरे आवरायचा आणि मग रेडी व्हायचं आहे मस्तपैकी. साडी वगैरे आज मी काठपदराची घालणार आहे, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच.
तर चला या तुम्ही पण नाश्ता करायला. पोहे कसे झालेत हे पण सांगा. आणि मस्त असे पोहे ना मला एखाद दिवशी खायला असे खरंच छान वाटतात. काय काय ठिकाणी ना रोज पोहे केले जातात, पण आमच्या इकडं होतच नाही असं. पोहे असे कधीतरीच 15-20 दिवसातून, महिन्यातून एकदा असं आम्ही पोहे करतो. आणि आज मस्त छान कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे स्वयंपाकाला सुट्टी होती. म्हटलं चला आज मस्त पोहेचा बेत करूया. तर हे बघा, मी अशी छान मस्त काठपदराची साडी घातलेली आहे आणि छान आवरून आलेली आहे. इथं माझ्या जाऊबाईंच्या भाचीचा साखरपुडा आहे, मोठ्या जाऊबाईंच्या भाचीचा. तर छान अशी नवरा नवरीची जोडी दिसत होती आणि त्यांचं छान स्वागत झालेलं आहे. मस्त असे बघा आतिषबाजी वगैरे झालेली आहे, शूटिंग वगैरे चाललेलं आहे. सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलेलं आहे आणि नवरा नवरी तर बघा किती खुश दिसत आहेत आणि सुंदर पण आहेत दोघं दिसायला. तर इथं स्टेजवरचं पण मी थोडंसं शूट घेतलं. आता रिंग सेरेमनी वगैरे होईल आणि या प्रथेनुसार ना आपण जसं साखरपुडा करतो तर तसंच सगळ्या करवल्या वगैरे त्यांच्या घरातले सगळ्यांचा हसी मजाक गप्पा टप्पा, आमचं पण सगळ्यांबरोबर बोलणं चालणं असं चाललेलं आणि नवरा नवरी खरंच खूप सुंदर दिसत होती. तर अशा पद्धतीनं ना हा साखरपुड्याचा कार्यक्रमसुद्धा झाला. म्हटलं चला थोडंसं शूट करूया. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती 30 डेज 30 व्हिडिओज हे चॅलेंज मी घेतलेलं आहे आणि त्यामधला हा दुसरा व्हिडिओ आहे. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया मग उद्याच्याच एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.